मला आज कोण कोणावरती बोलत आणि कोण कोणावरती आरोप करतंय वगैरे वगैरे सगळं सोडून द्या पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले माझे वडील चोरले ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे एकच मी खरं एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये लावरतो व्हिडिओ ते आपल्या सगळ्यांनी लावरतो व्हिडिओ लावरतो व्हिडिओ आपलं ते सुरूच केलं पण आता सांगतोय लावरतो व्हिडिओ सांगतो बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे करायला आणि त्या हातात तलवार काही गोट्या खेळायला गेले ते गेली देख कधीच होत नाही पाटील हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या मातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हात थर करायला आणि त्या हातात काय खेळायला गेले तर ते गेली ठेवायला लागलीत का यांच्या अनेक क्लिप्स आहेत मला त्यांच्या काही क्लिप काही देणं घेणं नाहीये परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंचाहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता